आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्य सरकार शक्तिपीठ महामार्गावरती ठाम असल्याने हा महामार्ग शेतकरी व सर्वसामान्य जनतेसाठी तुघलकी निर्णय ठरणार आहे. ज्या पद्धतीने मोहम्मद तुघलकांनी अनेक विक्षिप्त तुघलकी निर्णय घेऊन प्रजेला वेठीस धरले, तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांचे सरकार करत असल्याचा घनघनाट मुंबई येथील आझाद मैदानात झालेल्या शक्तिपीठ विरोधी मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केले. राज्य सरकारने 86 कोटी रुपये खर्च करून शक्तिपीठ महामार्गाचा अट्टहास घातलेला आहे. राज्यातील कोणत्याही व्यक्तीने, शेतकऱ्याने किंवा भाविकांनी महामार्गाची मागणी केली नाही. सध्या रत्नागिरी नागपूर हा समांतर महामार्ग अस्तित्वात असून त्या महामार्गावरती तुरळक वाहतूक असल्याने तोट्यात चाललेला आहे. तरी राज्य सरकार शक्तिपीठ करण्यावरती ठाम असल्याने यामध्ये राज्य सरकारचा हेतू स्वच्छ दिसत नाही. एकीकडे 1 किलोमीटर रस्ता करण्यासाठी सर्वांची टक्केवारी देऊन भ्रष्टाचार करून 35 कोटी रुपये खर्च येत असताना शक्तिपीठ मात्र 107 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येत आहे. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शक्तिपीठाला विरोध असताना सरकार शेतकऱ्यांचा आवाज दाबत आहे. सध्या राज्य सरकार आर्थिक आरष्टीत पडले आहे. राज्यावर कर्जाचा बोझा वाढल्याने राज्यातील अनेक योजना बंद होऊ लागल्या. झालेल्या विकास कामांची, जलजीवन योजनेतील पूर्ण झालेल्या कामांची, विविध योजनेतील अनुदानाची, कंत्राटदार यांची हजारोची बिले थकीत आहेत. सदरची बिले देण्यास सरकार असमर्थ असताना शक्तिपीठ महामार्गाचा कर्जाचा डोंगर जनतेच्या डोक्यावर कशासाठी हवा? सांगली व कोल्हापूर जिल्हा या शक्तिपीठ महामार्गामुळे महापुराच्या भीषण परिस्थितीत सापडणार आहे. औद्योगिक क्षेत्रासह लाखो एकर शेतजमीन व हजारो कुटुंब यामुळे उद्ध्वस्त होणार आहेत. औदुंबर ते आदमापूर या 72 किलोमीटरमध्ये जवळपास 20 ते 24 किलोमीटर भरावाचा पूल होणार आहे. याबाबत कोणत्याच उपाययोजना रस्ते विकास महामंडळ व राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या नाहीत. राज्य सरकार जनतेला व सर्वसामान्य जनतेला अंधारात ठेवून एवढ्या गोष्टी का करत आहे, हा संशोधनाचा विषय आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सतेज पाटील, आमदार राजेश विटेकर, आमदार अरुण लाड, आमदार दिलीप सोपल, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत आसगावकर, आमदार सचिन आहेर, माजी आमदार संजय बाबा घाटगे, KP Patil, comrade Girish Phode, Vikrant Patil Kinkar यांनी आंदोलनामध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.